नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी दाखवणार आहे तुम्हाला इथे मेथीची रस्सा भाजी. त्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: हिरवी मिरची घेतलेली आहे 5-6 आणि एक टोमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 5-6 आणि हे आहे शेंगदाणे. हे शेंगदाणे गावरान आहे शेतामधले. आता इथे आपण आपलं पातेलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊ. आणि हो, जिरे तडतडले का मग त्याच्यामध्ये थोडंसं लसण टाकून घेऊ आपण ठेचलेला. ठेचलेल्या लसणाची चव छान येते. आणि नंतर आपण चिरलेला एक टमाटर टाकून घेऊ. आणि त्याच्यानंतर आपण चिरलेली ही मेथीची भाजी याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान परतून घेऊ. मेथीची भाजी अशी परतली का तर छान लागते. आणि हो, माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा, तुम्हाला आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि थोडं चवीपुरतं मीठही टाकून घेऊ. तेला मिठामध्ये छान भाजी परतली का तर छान लागते. आणि आता आपण ही भाजी अशीच शिजवून द्यायची थोडी 5 मिनिटे. तोपर्यंत आपण जे वाटण लागणार आहे ते वाटण तयार करून घेऊ. आता हे वाटण आपण वाटून घेऊ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची छान मस्तपैकी वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून वाटण करायचं. पाणी टाकल्यानंतर का नाही थोडंसं म्हणजे बारीक होतं मिरची आणि शेंगदाणे, कारण आपल्याला रस्सा भाजी करायची ना. आपली भाजी पण शिजत आलेली आहे. आता थोडं हे पाणी आटल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊ. आपण जो वाटलेला आहे तो मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ.
आणि हो, माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी माझ्याकडून बोलण्यामध्ये काही चूक होत असेल तर समजून घ्या. ह्याचं पाणी आटलेलं आहे आणि भाजी पण छान शिजली आपली. आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊ मसाला. आणि खरं तर मला व्हिडिओ बनवताना खूप म्हणजे भीती वाटत होती, पण मग काही करायचं म्हटलं तर हिंमत तर करावंच लागेल ना. आणि याच्यात थोडीशी आता हळद टाकून घेऊ. हळद थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि आता आपण याच्यामध्ये भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. थोडंसं म्हणजे आपल्याला जेवढी लागते तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि हो, इथे गरम पाणी टाकलेलं आहे. कसं गरम पाण्यामुळे भाजीला म्हणजे चव चांगली येते. मी भाजीमध्ये अजून थोडंसं मीठ टाकते, कारण की पाणी टाकल्यामुळे कसं जरा भाजी आळणी झाली. आणि हो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. तयार आहे आपली अशी मस्त रस्सा भाजी मेथीची. तर बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते मस्त. तर झालेली आहे इथे आपली मेथीची भाजी तयार. तर आपण परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.